जय महाकाल. आज अमित लक्ष्मण बगाडे यांना आम्ही पुणे जिल्हे कार्य अध्यक्ष म्हणून त्यांची निवड केलेली आहे आणि त्यांचं ते पदही पोचलेलं आहे. आणि सगळ्यांना महाकाल सेनेवाल्यांना जे काही लांब राहतात ते एवढे लोकांना आम्ही घेऊ शकत नाही, त्याच्यासाठी ऑनलाईन त्यांचं पद पाठवलं जाईल किंवा व्हिडिओ बनवून त्यांना पाठवलं जाईल. करून जसं आता अमित लक्ष्मण बगाडे आहेत, ह्यांना आम्ही पुणे जिल्ह्याचा महाकाल सेनेचा पद नियुक्त केलेला आहे. त्याच्यासाठी जय महाकाल. आणि सगळ्यांनी महाकाल सेनेला जोडवावं, आपल्या हिंदुत्वाला मजबूत करावं, प्रत्येक घरातले सगळ्या मुलांनी पण यावं. आणि जे लोक लांब राहतात महाराष्ट्राच्या याच्यामधून की जे मुंबईत येत नाही, मुंबईच्या लोकांना इकडे देणारे पद आणि बाकीच्या लोकांची नियुक्ती व्हिडिओ कॉलद्वारे केले जाईल. त्याच्यासाठी सगळ्यांनी सज्ज राहा आणि महाकाल सेनेला सगळ्यांनी जोडून आपल्या हिंदू राष्ट्राकडे न्यायचा प्रयत्न करा. प्रयत्न काय करा, आम्ही करूनच घेणार आहे राष्ट्रीय महाकाल सेनेसाठी. जय महाकाल.